सहकार्य मिळालं तर तुम्ही अनुकूल आहात?
नाही, आता असं आहे की अनुकूलता जोपर्यंत त्यांचं जाहीर होत नाही तोपर्यंत मी अनुकूलता दाखवणं कसं गरजेचं आहे. अजून त्यांची युती जाहीर झाली पाहिजे, आघाडी जाहीर झाली पाहिजे. की ज्यावेळेला आघाडी जाहीर होईल त्यावेळेला आपण निश्चितपणाने त्याचा तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला खुलासा करून स्पष्ट करू.
हे साहेब, तुम्ही असं म्हणताय, मुंबईमध्ये त्यांच्या भेटीगाठी आहेत, काल त्यांनी नाशिकमध्ये मोर्चा काढला, जवळपास 80-90% त्यांचं झालेलं आहे. खरं तर काल अशाही पद्धतीच्या बातम्या आहेत.
रिसर भेटीगाठी मोर्चा वगैरे करतो, आम्ही पण मोर्चा काढणार आहे. ज्यावेळेला पुढे आम्ही संयुक्तपणाने आंदोलन पण करणार आहोत. रितसर त्यांची आघाडी युती ज्यावेळेला जाहीर होईल त्यावेळेला 100% आम्ही बसून त्याचा निर्णय घेऊ.
शिंदे साहेब, खरं तर मागे जे होर्डिंग लागलेलं आहे, एकनाथ खडसेंचा फोटो दिसत नाही. म्हणजे खरं तर अनेक वेळा भाजपने मला डावललं असं म्हणतात, त्यावेळेस आताही आपल्या पक्षाचं काय,
नाही, खडसे साहेब नेते आहेत, त्यांना कुठेही डावलण्याचा प्रयत्न होत नाही. त्यांच्या कन्या या आमच्या राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष आहेत. खडसे साहेबांचे ज्येष्ठ नेते आहेत. परवाच्या दिवशी मी जळगावला होतो तेव्हा खडसे साहेब होते आणि त्यामुळे ते 100% पक्षाबरोबर आणि पक्षांच्या बरोबर विचाराचे आहेत. तब्येत आहे त्यांची, त्याची काळजी घेऊन आम्ही त्याच्याप्रमाणे ते पक्षाशी प्रामाणिकपणाने काम करताय.
उद्या असणार आहेत का ते?
उद्या येणार, येणार.
नाशिकला असणार आहेत?
आपल्या पक्षाची आता आरक्षणाबाबत नक्की भूमिका काय आहे?
असं आहे की आरक्षणाची सरकारच गोंधळलेलं आहे, सरकारमध्येच एक वाक्यता नाही. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आरक्षणाच्या संदर्भामधली भूमिका घेताना जर आम्हाला सुद्धा विचारात घेतलं तर आम्ही येऊ, परंतु आमच्या श्रेयवादापेक्षा सरकारमध्ये श्रेयवाद फार वाढला होता, जेणेकरून यावेळेला कोणत्याही मित्रपक्षाला जे मागच्या वेळेला मराठा आरक्षणामध्ये पुढे होते त्या आपल्या मित्रांना सुद्धा त्यांनी बाजूला ठेवलं आणि भाजपनीच हा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला अशी चर्चा आहे. कारण मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, आता बंजारा आरक्षण आलं, आता आदिवासी आरक्षण आलेलं आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षणाची मागणी वाढायला लागलेली आहे. राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी जाती ते किंवा जातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा वाद फार काळ चालत नसतो, तो कदाचित कधी कधी अंगावर पण येतो. आता सरकारची कसोटी आहे की कोणाकोणाला त्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या बाबतीमधली भूमिका त्यांना स्पष्ट करावी लागेल. त्यामध्ये आज सरकारमधलेच मंत्री या आरक्षणाच्या संदर्भामध्ये विरोध दाखवत असतील आणि बाहेर मुख्यमंत्री असो आणि सगळे मंत्री सांगतील की आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू, निर्णय घेताना ते बरोबर होते. म्हणून माझी आता विनंती आहे की सामान्य लोकांमध्ये हा वाद निर्माण करण्यापेक्षा आता राज्य सरकारने स्वतःची भूमिका पहिली स्पष्ट करणं गरजेचं आहे.
ती भूमिका स्पष्ट केली. आम्ही पहिल्या पण सांगत होतो, कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण तो निर्णय घ्यावा, तो केंद्राने घेतला तर टिकेल. आजच हायकोर्टाने मला वाटतं सांगितलेलं आहे की नक्की कोणतं आरक्षण तुम्ही देणार आहे याचा खुलासा करणं गरजेचं आहे. मला वाटतं की तात्पुरती डागडुजी करण्यापेक्षा कायमचा तोडगा कसा निघू शकतो याच्यावर भर देणं गरजेचं आहे. नाहीतर समाजामध्ये यांच्या राजकारणासाठी वाढलेली दरी ही अडचणीचा ठरू शकते असं माझं मत आहे.
छगन भुजबळ
जो GR काढलाय सरकारने जो GR काढलाय मराठा आरक्षणासाठी, तो आपल्याला मान्य आहे का? त्याच्यामुळे मराठ्यांना लाभ मिळेल आणि ओबीसीचं दूषण होणार नाही असं आपल्याला वाटतंय का?
त्यांनी जो आरक्षणाचा GR काढलेला आहे तो हैदराबाद गॅझेटचा काढलेला आहे. जे कुणबी नोंदी ज्याच्या आहेत, ज्यांचं त्यामध्ये कुणबी किंवा ओबीसीमध्ये नाव येऊ शकतं, एवढ्यांनाच आरक्षण दिलं जाईल अशा प्रकारचा तो GR आहे असं मुख्यमंत्री आणि सरकारचे मंत्री म्हणतायत. याच्यावर मराठा आरक्षण करणारे समन्वयक किंवा जरांगे पाटील खुश असतील तर त्यांनी त्याचा खुलासा करावा. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो आता स्पष्टीकरण येतंय ते संभ्रमावस्थेतलं आहे, त्याचा खुलासा ज्यावेळेला योग्य पद्धतीने होईल त्यावेळेला आम्हाला सत्य परिस्थिती माहिती पडेल. ती सत्य परिस्थिती माहिती पडल्यानंतर मग सरकारचा दावा खोटा आहे का खरा आहे आम्ही सांगू.
छगन भुजबळांनी म्हटलंय की महाविकास आघाडीचे नेते सोयीसोयीने राजकारण करताय, स्पष्ट भूमिका हे मांडत नाही, गप्प का महाविकास आघाडी?
काय बोलले
भुजबळांनी म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीचे नेते गप्प का, स्पष्ट भूमिका ते मांडत नाही मराठा आरक्षण किंवा ओबीसी आरक्षणावर.
मला हे कळत नाही की महाविकास आघाडीकडून प्रत्येक मागच्या वेळेला सुद्धा आरक्षणाबाबतीत sharad pawar आंनी काहीतरी सांगावं म्हणून बोलण्यात गेलं होतं. आता विरोधी पक्षाची भूमिका स्पष्ट करावी. आम्ही काय सत्तेत नाही ना, सत्तेत जे आहेत त्यांनी पहिली भूमिका स्पष्ट करावी. आमच्या भूमिकेचा ठिकाणी हे स्पष्ट करावं. ते स्पष्ट केल्याशिवाय चित्र महाराष्ट्राचं या ठिकाणी खुलासा होऊन स्पष्ट होणार नाही.
शिवसेना शिंदे गटाचे नंदुरबारचे आमदार आहेत.
मी बोललो, आता बोललो, त्याचा खुलासा केला.
साहेब, आशिया चषकामध्ये उद्या भारत पाकिस्तानचा सामना होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आशिया चषकाचा उद्या सामना होणार आहे. सामनाच्या अग्निलेखामध्ये असं म्हटलं की पहलगाम नंतरचा हा दुसरा एक अतिरेकी हल्लाच म्हणून याच्याकडे बघितला हवा. हा देशद्रोह आहे. हा सामना खेळू नये भारत पाकिस्तान आशिया चषकामध्ये. आपलं काय मत आहे?
एक तर मला सांगावंसं वाटतं की भारत पाकिस्तानमधला पहलगामचा हल्ला झाल्यानंतर जे काय तणाव झालेला होता, ज्यामध्ये त्यांच्यात अंतर पडलं होतं, ज्यामध्ये आपण प्रत्यंतर म्हणून सिंदूर ऑपरेशन केलेलं आहे, हे ताजं असताना अनेक लोक निष्पाप बळी पडलेले असताना ज्या देशाने, ज्या पंतप्रधानाने, ज्या सरकारने सांगितलं की आम्ही बदला घेतला, तेच सरकार आता त्या असलेल्या पाकिस्तानबरोबर खेळण्यासाठी का परवानगी देत आहे? लोकांच्या भावना ताज्या आहेत. देशप्रेम म्हटल्यानंतर लोक कुठेही तडजोड करत नाही. असं असताना मग हा खेळ करण्याचा हट्ट का केला जातो? जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा भारत पाकिस्तानचा सामना होऊन देणार न सांगणारे आता सत्तेत आल्यानंतर ह्या सामन्यासंदर्भात एकही शब्द बोलत नाही. हे दुर्दैव आहे. पब्लिक आहे, जनता आहे भारताची, स्वाभिमान आहे, सगळं ओळखते. त्यांना माहिती आहे की ह्या ठिकाणी आता फक्त बिझनेस पॉलिसीचं राष्ट्र आणि देश आणि राज्य चाललेलं आहे. त्यामुळे यावर आमचा 100% या असलेल्या विषयाला विरोध आहे.
मोदी 2-2.5 वर्षांनी मणिपूरला गेले पंतप्रधान. खरं तर आपल्या संरक्षण अध्यक्षांनी लवकर आपण आता ते मणिपूरमध्ये आता दौरा करताय.
फार लवकर दौरा चाललाय त्यांचा. एवढ्या उशिरा दौरा करण्या अगोदर पहिलंच झाला असता दौरा तर मी काय एवढा मोठा राष्ट्रीय नेता नाही, परंतु सर्वसामान्य जनतेची अपेक्षा होती की मणिपूरमध्ये ज्या प्रकारे या घटना घडल्या त्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी जाऊन तिथे लगेच जाऊन तिथं मार्ग काढणं गरजेचं होतं. जनतेची अपेक्षा तिथं होती, परंतु ते केले गेले नाहीत. आता जात असतील तर माझ्या निश्चितपणाने त्यांना शुभेच्छा आहेत.
नगरविकास खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप वाढलेला आहे. काही समिती अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्याचे आदेश त्यांनी दिले, यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहे. मागे पण नाराज होते, आता पण नाराज आहे.
असं आहे की मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने या सरकारच्या कामगिरीतून यावर 10.5 लाखा कोटीच्या वरती कर्ज झालेलं आहे. आपण जर माहिती घेतली तर लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, लोकांच्या विकासापेक्षा इथे कॉन्ट्रॅक्टरचा आणि बाकीच्यांचा विकास करण्याच्या योजना आणल्या गेल्या. यावर आज मुख्यमंत्री असेल, सरकारमधल्या सगळ्याच कार्यामध्ये खात्यामध्ये त्यांचा हस्तक्षेप आहे. नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात अशी चर्चा आहे, परंतु आता स्वतंत्रपणाने प्रत्येक मंत्र्यांना काम करण्याची मुभा या सरकारमध्ये नाही. आता एकटं कंट्रोल मुख्यमंत्री करताय ही सत्य परिस्थिती असल्यामुळे नगर विकास खात्यामध्ये आणि सगळ्यामध्ये काम करायला कुठली मोकळीक नसल्यामुळे अनेक मंत्री नाराज आहेत.
वोट चोरीच्या मुद्द्यावर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईचा एक AI video जो आहे तो व्हायरल झालेला आहे. काँग्रेसने बनवल्याचा आरोप भाजपकडनं होतोय आणि आता देशभरात आंदोलन होत आहे.
खरं वोट चोरीच्या संदर्भामध्ये आपण जर राहुल गांधींनी जे आंदोलन केलं होतं, देशाच्या 300 खासदारांनी या ठिकाणी लॉंग मार्च काढला होता. जर कोणी शंका घेतली असेल विरोधी पक्षापासून जनतेने, तर त्याचं निरसरण करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. दुर्दैवाने निवडणूक आयोग कुठल्याही परिस्थितीमध्ये एकतर्फी वागते अशा प्रकारची भावना ही विरोधी पक्ष आणि जनतेमध्ये होते आहे. आता वोट चोरीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आल्या की वेगवेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी, वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅनिंग केले जातात. बिहार असेल, पश्चिम बंगालमध्ये असेल, आता मतदाराची फेर तपासणी करण्याचं काम होत आहे. माझं मागेही आपल्याला म्हणणं होतं, मग निवडणूक आयोगाने महाराष्ट्राचा सातत्याने उल्लेख होतोय, त्या महाराष्ट्राच्या असलेल्या मतदार यादीची फेर सर्वेक्षण करावं, पण ते निवडणूक आयोगाने करत असताना त्यामध्ये विरोधी पक्षाची एक कमिटी करावी आणि त्यांच्या नियंत्रणाखाली जर केलं तर सत्य बाहेर येईल. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत, आम्ही कोर्टामध्ये न्याय मागितलेला आहे आणि त्या असलेल्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता आपण बघितलं असेल, आता VVPAT बंद करण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकार घेत आहे. यामध्ये 100% निवडणुकीच्या असलेल्या प्रक्रियेवर 100% शंका आहे आणि मग आपलं कशा प्रकारे चुकीचं नाही हे दाखवण्याचा भाजप प्रयत्न करत आहे. आमचं म्हणणं एकदा या बाबतीत दूध का दूध पाणी का पाणी होणं गरजेचं आहे आणि ते लवकरच व्हावं अशी आमची इच्छा आहे. Thank you. ये ना.